नमस्कार, मी संतोष पन्हाळे. आपण पाहताय लोकाधिकार वार्ता. बातमी बीडमधून आहे. बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे, ज्यांनी नुकतीच 2024ची विधानसभा बीड मतदारसंघातून लढवली, असे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा देत आज भारतीय जनता पार्टीमध्ये संभाजीनगर येथे प्रवेश केलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी डॉक्टर सारिका क्षीरसागर याही भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. नेमकं योगेश क्षीरसागर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा देणं यामागचं काय कारण आहेत आपण जाणून घेऊयात. बीड जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने क्षीरसागर घराणे आणि मुंडे घराणे या दोन घराण्याच्या भोवतीच बीडचं राजकारण चालतं. त्यामध्ये मुंडे घराणे हे पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये धनंजयजी मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, परंतु पंकजाताई मुंडे, प्रीतमताई मुंडे या आजही भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. या उलट क्षीरसागर घराण्याचं राजकारण हे तळ्यात मळ्यात राहिलेलं आहे. क्षीरसागर घराण्यातील जयदत्त क्षीरसागर हे 4 वेळा विधानसभा आमदार राहिलेले आहेत बीडमधून आणि मंत्रीही राहिलेले आहेत. सध्या ते कोणत्याही पक्षामध्ये ॲक्टिव्ह जरी नसले तरी आत्ता हे लक्षात येतं आहे की ते अजित पवार गटामध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीमध्ये आहेत. म्हणजे त्यांचे पुतणे योगेश क्षीरसागर यांनी अजित पवार गट सोडला, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडली आणि भारतीय जनता पार्टी जॉईन केली. आणि त्यानंतरच ही बातमी येते की जयदत्त क्षीरसागर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. जयदत्त क्षीरसागर यांचे दुसरे पुतणे म्हणजे सध्याचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये आहेत. आत्ता महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. अगदी 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत फॉर्म भरण्याचे आणि या 2 दिवस शिल्लक राहिलेले असतानाच योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची साथ सोडत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे ते आता भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर त्यांचे उमेदवार बीडमध्ये उभा करून निवडणुकीला सामोरे जाणारे आहेत.
त्याचबरोबर त्यांचे दुसरे बंधू म्हणजे संदीप क्षीरसागर यांचे सख्खे बंधू हेमंत क्षीरसागर यांनी 2-3 दिवसापूर्वीच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. नेमकं क्षीरसागर घराण्याचं राजकारणच बीड जिल्ह्यालाही समजत नाही आहे आणि महाराष्ट्रालाही समजत नाही आहे. संदीप क्षीरसागर शरदचंद्र पवार गटामध्ये आहेत. आत्ता त्यांच्या विरोधात लढलेले म्हणजे ज्यांनी आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे ते योगेश क्षीरसागर हे आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. कालपर्यंत ते विधानसभेचे प्रमुख होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे. 2024ची निवडणूक हे संदीप क्षीरसागर विरुद्ध योगेश क्षीरसागर अशीच झालेली आहे. अवघ्या 5-6 हजार मताच्या फरकानेच योगेश क्षीरसागर यांचा पराभव झालेला आहे. परंतु ते पराभव होऊनही न खचता मतदारसंघामध्ये काम करत होते. परंतु त्यांच्या बोलण्यातून हे लक्षात आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतीलच काही नेत्यांमुळे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडावी लागली. प्रामुख्याने त्यांनी पंडित घराण्याचं नाव घेतलेलं आहे. पंडित घराण्यातील काही व्यक्तींचा, जसं की अमरसिंह पंडित असतील, यांचा बीड शहरामध्ये वाढलेला हस्तक्षेप यासाठी कारणीभूत आहे, अशाही चर्चा बीड शहरामध्ये सध्या चालू आहेत. त्याचबरोबर योगेश क्षीरसागर यांच्या महत्त्वाकांक्षा, कारण त्यांना आमदार व्हायचं होतं आणि ज्या व्यक्तीला राजकारणामध्ये महत्त्वाकांक्षा असते तो व्यक्ती काही स्वस्थ बसणार नसतो. शरदचंद्र पवार गटामध्ये त्यांचे बंधू म्हणजे संदीप क्षीरसागर हे सर्वजण बीड शहरामध्ये एकाच बंगल्यामध्ये राहतात, विशेष हे आहे. आणि एकाच बंगल्यामध्ये राहून या सगळ्या क्षीरसागर कुटुंबाचं राजकारण चालू आहे. तरीही वेगवेगळ्या पक्षामध्ये हे आहेत सगळेजण. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बीड मतदारसंघापुरतं विचार करायला गेलं, विधानसभा मतदारसंघापुरता, तर बीड विधानसभा मतदारसंघाचं जे राजकारण आहे हे संपूर्ण क्षीरसागर कुटुंबियांभोवतीच फिरत आहे. संदीप क्षीरसागर असतील, योगेश क्षीरसागर असतील किंवा माजी मंत्री राहिलेले जयदत्त क्षीरसागर असतील. यापूर्वी योगेश क्षीरसागर यांचे आई वडील दोघेही बीडचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. सध्या बीडची जागा ही अनुसूचित जातीसाठी सुटलेली असल्यामुळे त्यांच्या कुटुंबातील कोणीही नगराध्यक्षपदासाठी थांबलेलं जरी नसलं, परंतु त्यांच्या विचाराचे नगराध्यक्ष ते या निवडणुकीमध्ये उभे करणार आहेत. अत्यंत चुरशीची निवडणूक ही बीड नगरपालिकेची होणार आहे. आत्ता सध्या तरी तसं वातावरण दिसतंय, कारण संदीप क्षीरसागर असतील, योगेश क्षीरसागर असतील, हे पूर्ण ताकदीनं, म्हणजे त्यांच्या बोलण्यातून हे आलं की अगदी सर्व पर्याय वापरून ते या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. येणारा काळ ठरवेल की नगरपालिकेमध्ये कोणाची सरशी होईल, परंतु हा पॅटर्न म्हणजे पक्षबदलीचा पॅटर्न योगेश क्षीरसागर यांना किती फायद्याचा होईल हे नजीकच्या काळामध्ये लक्षात येईलच आपल्याला. परंतु मतदारही आता सुज्ञ झालेले आहेत, ते योग्य व्यक्तीच्या मागे राहतील. त्याचबरोबर इतरही काही पार्टी जसं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाही उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उभा राहू शकतो असं सध्या तरी वातावरण आहे. शिवसेना शिंदे गटाचा उमेदवारही तयारीमध्ये आहे. आता नंतर ज्या दिवशी फॉर्म विड्रॉल होतील त्याच दिवशी आपल्याला सर्व चित्र स्पष्ट होणार आहे. पण सध्या तरी योगेश क्षीरसागर यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. या सर्व क्षीरसागर कुटुंबियांविषयी आणि त्यांच्या राजकारणाविषयी आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला लोकाधिकार वार्ताला आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवाव्यात आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा. अद्यापपर्यंत लोकाधिकार वार्ता हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं. धन्यवाद.